Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी शेतकरी हिताला सर्वोच्च प्राधान्य देत सहकारच्या माध्यमामधनं त्यांच्या सर्वोच्च विकासाला प्राधान्य दिलंय. तोच वारसा कायम ठेवून नगर जिल्ह्यामध्ये इफको खतांचा तुटवडा भासू देणार नाही यासाठी प्रयत्नशील असेल, असं प्रतिपादन इफको संचालक विवेक कोल्हे यांनी दिलंय. कोपरगाव तालुक्यातील शनिशिंगणापूर रेल्वे स्टेशन इथे 12 वर्षांपासून बंद झालेला इफको खत रॅक पॉईंट नव्यानं सुरू करण्यात आला आहे. त्याची विधिवत पूजा संचालक विवेक कोल्हे यांच्या हस्ते सोमवारी पार पडली आहे. त्याप्रसंगी अध्यक्षपदावरून ते बोलत होते. प्रारंभी सहकाररत्न शंकरराव कोल्हे शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष अंबादास देवकर आणि उपाध्यक्ष बाजीराव मांजरे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. अहमदनगर जिल्हा इफको क्षेत्रीय अधिकारी दिनेश देसाई प्रास्ताविक करताना म्हणालेत की इफकोचे नवनिर्वाचित संचालक विवेक कोल्हे यांनी संचालक मंडळाच्या पहिल्याच बैठकीत कोपरगाव खत रॅक पॉईंट सुरू करून शेतकरी अपघात विमा संरक्षक रकमेमध्ये दुपटीनं वाढ करून ती 2 लाख रुपये वाढवण्यास मंजुरी घेतली आहे. बदल ही काळाची गरज आहे मानून इफको कंपनीनं शेतकरी आणि त्यांचे पीक उत्पादन वाढवण्यासाठी सातत्यानं आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करून त्यानुसार उत्पादने बाजारामध्ये आणली आहेत आणि त्याचा वापर शेतकऱ्यांनी करावा, असं त्यांनी म्हटलं. यावेळी विवेक कोल्हे इफकोच्या निवडणुकीमधील पहिला अनुभव सांगताना म्हणालेत की मी पहिल्यांदा संस्थात्मक निवडणुकीमध्ये इफकोच्या निवडणुकीमधनं उतरलो. यावेळी एकच मतानं माझा पराभव झाला. मात्र त्यानंतर जेवढ्या संस्थात्मक निवडणुका लढल्या त्यामध्ये सर्वांमध्ये मला यश प्राप्त झालं आहे. त्याचप्रमाणे राजकीय जीवनामधनं सुरुवात करताना देखील विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पहिला अपयश आलेला आहे. मात्र या अनुभवाचे इथून पुढील निवडणुकांमध्ये मला विजयी समीकरण मांडण्यासाठी मदत होईल, असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता विवेक कोल्हे शिर्डी की कोपरगाव विधानसभेसाठी कोणत्या मतदारसंघामधनं निवडणूक लढवणार याचीच चर्चा जोर धरू लागली आहे.
आणि आपल्या परिसरातील तालुक्यांसाठी चांगली बाब आहे की 12 वर्षानंतर इफकोचा रेक पॉईंट या ठिकाणी आज पुन्हा एकदा चालू झालेला आहे.
खरं तर गेल्या काही महिन्यांपासून DAP असेल, युरिया असेल, सगळ्यांचाच तुटवडा शेतकऱ्यांना भासतो आहे. आणि गेल्या महिन्याभरापूर्वी इफको सारख्या संस्थेवर, जी भारतातील अमूल नंतर सर्वाधिक मोठी सहकारी संस्था म्हणून ओळखली जाते, तिच्या 4 राज्यातून निवडणुका होऊन संचालक म्हणून मी त्या ठिकाणी निवडून गेलो आणि काहीतरी आपल्या तालुक्यासाठी ज्या ज्या संस्थेवर काम करतो त्याचा फायदा करून देता आला, याचा मनस्वी आनंद या आजच्या कार्यक्रमानिमित्त निश्चितच होतो आहे. याच्याने ट्रान्सपोर्ट असतील, हमाल असतील, अनेक चलन कोपरगाव नगरीमध्ये याच्याने फिरणार आहे, शेतकऱ्यांचा याच्यात फायदा होणार आहे. आणि इथून पुढं ज्या प्रमाणात तुटवडा भासवतो त्या प्रमाणात न होता जास्तीत जास्त प्रमाणात युरिया किंवा इतरही खतं आपल्याला आपल्याच रेक पॉईंटवर उपलब्ध होतील आणि त्याचा फायदा निश्चितपणाने आपल्या तालुक्यातील आणि इतरही जवळच्या तालुक्याला फायदा होईल.
शेतकऱ्यांसाठी काय काय योजना म्हणजे?
इफकोच्या माध्यमातून जे इफको जे खतं विकत घेता 20 गोणी मागं जवळपास 2 लाख रुपये त्या ठिकाणी त्यांना विमा संरक्षण मिळतं. तर आपल्या माध्यमातून आवाहन करेल की जे जे शेतकरी त्या ठिकाणी इफको खत घेतात ती पावती हेच त्याचं पॉलिसीचं चलन आहे, कवर आहे, ती जपून ठेवावी. 20 पेक्षा जास्त खतं घेत असतील तर इतर सदस्यांच्या नावाने ते घ्यावं. त्याचप्रमाणे नॅनो युरिया जे पेटेंटेड टेक्नॉलॉजीने इफकोनी बनवलेलं आहे, ह्या बाटलीवर देखील 10,000 रुपयाचा विमा त्या ठिकाणी दिला गेलेला आहे, त्याचा लाभ आपण घ्यावा. त्याच पद्धतीने जे काय वैद्यकीय मदत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लागती त्यांनी माझ्याकडे अर्ज केल्यास इफकोच्या माध्यमातून 25,000 पर्यंत आपल्याला शेतकरी असल्यास त्याचे कागदपत्र पूर्तता केल्यास 25,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत आपल्याला देता येते. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवून त्याचा फायदा घ्यावा, एवढं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
इफकोच्या पहिल्या निवडणुकीत तुम्हाला पराभव पत्करावा लागला, त्या देखील भाषणादरम्यान आपण सांगितलंय, आता देखील पराभव.
संस्थात्मक राजकारणामध्ये अनेक संस्थेवर इफको असेल, जिल्हा बँक असेल, कारखाना असेल, औद्योगिक वसाहत असेल, साखर संघ असेल, SSRD म्हणून कोयंबतूरची संस्था असेल, अनेक संस्थांवर मी काम करतो. परंतु माझी सुरुवात पहिली इफकोच्या देश पातळीवरतील 4 राज्याच्या निवडणुकीतून झाली होती आणि संस्थात्मक राजकारणाची सुरुवातीलाच पहिल्याच निवडणुकीमध्ये तेलंगणाचे सभापती हे माझ्या विरोधात उभे होते आणि एक मताने मी त्या ठिकाणी पराभूत झालो होतो. परंतु त्यानंतर सगळ्याच संस्थांवर बिनविरोध म्हणा किंवा सहजरित्या मी निवडून गेलो. आणि त्याच पद्धतीने खरं तर राजकीय जीवनाची सुरुवात होत असताना मध्ये दुर्दैवाने पराभवाला सामोरे जावं लागलं, परंतु त्याच्यातून एवढ्या मोठ्या लढाईतून शिकण्यासारख्या इतक्या गोष्टी होत्या का ती शिकवण आणि शिदोरी घेऊन पुढच्या सगळ्याच निवडणुकीमध्ये विजय समीकरण मांडण्यासाठी मला मदत होणार हे मात्र निश्चित.
स्वप्नील कोपरे, C 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.